नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला काही गाडी भरायला फोन नाही आला, तरी पण आपण गावातच थांबणार आहे. पाहू काय काय घटना घडत्या, काय काय नाही गावामध्ये. तर चलो भाई, ऐसाच ब्लॉग देखते रहो तुम. आज का दिन कैसा जाता देखते फिर. तर आजचा दिवस कसा जातोय बघू. तर चला मंडळी. भाई, आपण रेडी आहे बाहेर जाण्यासाठी. बघू शकता कसा विषय, पुष्पा झुकेगा नहीं साला. चलो भाई. तर मंडळी, आपण निघलो घराच्या बाहेर. आता हे आपलं पाठीमागं घर आहे. असा विषय. तर चलो भाई. तर मंडळी, आपण आलो इकडं गल्लीला. इकडं कोणी काही चमकन नाही, काही नाही भाई.
आपल्याला ब्लॉग मध्ये आता कापूस मोजायचा.
भाई, याचा उद्धवचा कापूस चालू आहे, माझा पण चालू आहे. काल पण मी गेलतो मळ्यामध्ये. कसं चालू उद्धव कापसाचं वातावरण?
खूप मस्त वातावरण चालू आहे आपलं. आता तुम्हाला कापूस मोजताना दाखतो मी. हे एक आपलं कोक्याचं आवरत.
केक्याचा आवरत आहे. केका, कशी तब्येत? केका ना तर रात्री लवकर गेला होता. हाय योगेश.
हाय, कसा आहे दादा?
कशी चालू तुझी ड्युटी वगैरे?
एकदम छान.
आता कुठं कुठं जाऊन आला भाई?
आता रामेश्वरम, कन्याकुमारी, केरळ.
चांगला हिंडू राहिला भाई. आता चालन चालन भैया, असंच हिंडत राहा, अशी प्रगती करत राहा तुम्ही.
आपण नाही भैया.
Kalu.dadaला लाईक करा, फॉलो करा आणि सपोर्ट करायला विसरू नका.
सपोर्ट करा. आमच्या लेकरा बाळाला दिसू द्या चांगल्या, नातवांना पटवून दाखवून द्या जर शिकाई. आमचे हिरो नातरांना पोत्रांना दाखणार आहे खरे आपण.
हो.
आमचे आजोबा पंजोबा असे होते बाबा, पुढची पिढी. ऐकणार रे उद्धव?
हो.
आहे की नाही? हा भाई. तर चलो भाई, आज देखते क्या मिळता है क्या नहीं. तर चला मंडळी, आम्ही आता उद्धवचा कापूस मोजला. आता एक गोणी राहिली शेवटची.
नाही नाही, किती ना.
आणखीन एक आहे का? आता याच्यातले खर्चाला एक गोणी आम्ही ते अण्णा दुकानात देणार आहे, आहे ना उद्धव? हा, तर चलो भाई, आज खर्चा उद्धव की तरफ से.
36 हा.
चलो भाई.
36 आणि 11.
36, 33, 11.
46.
36 आणि 11.
20, 47.
47.
47 किलो. तर चलो भाई, आम्ही निघलेलो आहे आता फाट्यावरती. याचा कापूस गिपूस मोजीला भैया. आता आता चाललो. आता हे स्टिंग पाहिजे रे मला. तुला काय घ्यायचंय? हे चहा घेणार. तू काय घेणार रे? चहा. हाय, संतोष सर. चलो भाई. मंडळी, आम्ही आता चहा घे सांगितली. आता योगेश बसलेला आहे. हे यांना यांना आम्हाला दिलं. ए भैया, ते सगळं घेऊन पार्सल भाई, बरं का. हा, चलो भाई. तर मित्रांनो, आम्ही बसलेलो लेपाणी फाट्यावरती. कोणाला कधी रोजाना माणसं लागत असन तर आमच्याकडे 5000 रुपये रोज घेतो आम्ही. कोणाला परचारला गिरचारला लागत असन तर सांगा आम्हाला. आम्ही तिघ जण रिकामी आहे. ऐकणार रे?
प्रचार आम्ही मनापासून करू. मतदान काही सांगता येत नाही, पण प्रचार मनापासून करू का हो?
हे आमचा ब्लॅक घोडा दाखव.
आणि आमच्या इकडं ब्लॅक घोडा आहे. आम्ही यो घोडा आम्ही भाड्यानं 5,000 रुपये रोज याचा स्पेशल आणि आमच्या तिघाचा 5-5 हजार रुपये, म्हणजे आम्हाला टोटल 20,000 रुपये रोज द्यावं लागेल तुम्हाला, तर आम्ही येऊ प्रचारला. ऐकणार रे उद्धव?
हो.
ऐकणार रे?
हो हो.
100% निवडून यायची गॅरंटी तुमच्यापाशी, पण प्रचार आम्ही 100% करणार.
त्याला विचारा ब्लॅक घोडा कसा आहे.
ब्लॅक घोडा कसा सांगा फक्त, काही विषय नाही आहे. पण आम्हाला रोजदार रोजानं पक्के येऊ आम्ही. प्रचार 100% करू, पण निवडून यायची गॅरंटी तुमची. तुम्ही कसे काम करेल काय माहीत आम्हाला. होय होय की नाही उद्धव?
बरोबर आहे.
तुम्ही करेल असं रिकामे काम, आम्ही यायचं प्रचारला आणि तुम्ही म्हणायचं तुम्ही प्रचार नाही केला सोय ना. तुम्ही तुमचं काम धंदे पाहिजे, आम्ही प्रचार इमानदारी करू भाई. ऐक ना रे उद्धव? अवश्य आम्हाला भेट द्या. आम्ही इथं बसेल राहतो, ही ठरक मंदिर बसेल लिंबा खाली. तर भाई प्रचारला अर्ध्या रातची येऊ आम्ही, पण पैसे कॅश घेऊ. नाही तुमची काही गॅरंटी नाही भाई, तुम्ही निवडून असं नाही असं आहे की नाही उद्धव?
हो, ती जिम्मेदारी तुमची.
ती जिम्मेदारी तुमची भाई, आहे की नाही रे योगेश?
हो.
प्रचार 100% तुमचाच करणार.
प्रचार तुमचा 100% करणार आम्ही, पण निवडून यायची गॅरंटी तुमची. आम्हाला पैसे पहिले कॅश घेऊ भाई.
हो.
पर रोजच्या रोज भैया.
रोजच्या रोज.
गाडी डिझेल भानगडी काही आहे की नाही काही?
घोडा कसा आहे?
घोडा कसा आहे ते सांगा फक्त. याला निवडून 100% असा तुम्ही घोडा पाहिल्यावर. तर चलो भाई, असलं काही तर सांगा आम्हाला. आम्ही 2-3 दिवस रिकामे आहे. आता आमच्या काही गाड्या भरणार नाहीये, योगेशला काही भाडं नाही आहे, उद्धवची काय कापूस चालू येतात, त्याच्यामुळे ते कंपनीला काही दर सोड करून राहिले. पण आम्ही तुमच्या प्रचारला 100% हो काय रे?
101%.
अय येणार आहे का तू बी? हा, तर भाई आम्हाला अवश्य तुम्ही फोन करा, काही करा, पण आम्ही प्रचारला राहू. निवडून यायची गॅरंटी तुमची.
तुमची.
तर चलो भाई. मित्रांनो, आम्हाला गीताराम वाजता भेटलेले. गीताराम वाजता कुठं चालू ड्युटी? ड्युटी कुठं चालू आहे?
चला राहू द्या, राहू द्या आता.
हो येऊ, होऊ द्या, काय होऊ द्या.
सगळे एंट्री घेऊन मग आपण
एंट्री एंट्री काही नसते रे. आता आमच्याकडे खर्च करीत असला तर बसायला पुरतं का रे?
कोणती स्कॉर्पिओ कोणाची आहे?
खर्च करू राहिले का?
अरे इंटरव्ह्यू नंतर होईल ना
ही स्कॉर्पिओ कोणाची हो, कोणी उभा करीन ती मपले समजायची का? कसं बोलता वाजतात तुम्ही?
गाडी तो ही बाबा.
हा,
गाडी
अरे इथं घरात खायला जाणार नाही गीताराम वाजता म्हणतो मग ही स्कॉर्पिओ. आता तुम्ही एकिंग करा तिथं काय, इथं काय सोन्याची लंका गिंका का माझ्यापाशी? होय.
खायला जाण नाही. कोणाची आणली गाडी मग?
अरे आपली नाही ती, शरद चोर मारायची.
कोणाची?
चोर मारे.
काय करता?
जर सांगू राहिले खर्च करू राहिले का?
पाहून आलो त्याच्या पटकन आणलं.
काही बंद नाही पडलं आम्हाला, पाहून आले तिकडून तिकडे जायचं काय?
मला एक साबुदाणा खिचडी.
मला नाही लागत, मला साबुदाणा खिचडी नको आणि काही नको बाबा, सगळं काही नाही मला थोडं.
मला काय वडापाव खाऊ एखादा. सध्या इलेक्शन आहे, आम्ही तुम्हालाच मतदान करू.
इलेक्शन आहे ना.
हा, तुम्हालाच मतदान करू शकतो.
मग आता जर चांगलाच राहणार जरा इलेक्शन मध्ये.
हा, दिलं पाहिजे लोकांना काही.
<laughs>
तर आबा, आता इलेक्शन आहे. आता इलेक्शनमध्ये खरंच सांगा, आपल्या गावामधून कोण निवडून येईल?
आपण त्याचं काय पाहिलं?
शिवाजी सरपंच फॉर्म भरणार आहे.
शिव सरपंच येईल.
बाहेरचे लोक येईल का इकडे?
बरं, खास कोणा सिटी येईन बरं, जाऊ द्या.
अतुल भाऊ यायला पाहिजे.
अतुल भाऊ 100% तुमच्या शब्दात मान पुरावा आहे.
अतुल भाऊ आल्यासारखं आपण आपल्याला पुरा पुरा पाठिंबा आहे आपला अतुल भाऊला.
हा हो का? आणि शिवाजी सरपंच त्यांचं तिकीट घेणार आहे.
मग आता ते त्याच्यातच आहे.
आहे की नाही? तो तरीच माणसं आहे डायरेक्ट.
मस्त माणसं, चांगली.
हा, चांगली माणसं आहे. अतुल भाऊ फुल सपोर्ट त्यांना म्हणा, फुल सपोर्ट, फुल सपोर्ट म्हणा अतुल भाऊ.
फुल सपोर्ट.
हा, कोणी येऊ नाही येऊ.
आणि आपलं सपोर्ट राहणारच आहे ना.
तर मित्रांनो, इकडे आलेले आहे की भरत ग्राम ग्राम सदस्य.
येतो ते शहरात.
हा, तर भाई, काय हवा इलेक्शनची? हा.
चांगली, ह्यो म्हणतो माझी, तो म्हणतो माझी, आपण सगळ्या कोण आहे मेळ बघू नोटाचं मतदान.
हा भाई, असंच लागत भाई. आता तर कोणी विचारित आहे की नाही आबा?
होय, याचं नाव तरी आलं नसेल अजून बालगाव. बाहेर तरी खाऊ ना, चल बाहेर गिर खाऊ ना.
चलो भाई, फिर आबा बार खो रे, बार खो गाड राहिले. चलो भाई.
सगळं आला बाबा आता.
नाही, आबाचं मन लय मोठं भाई. आम्ही इथं वृंदावन हॉटेल बसलेलं आहे, सदस्य आले. सदस्याचं काय चालू काय माहित काय चालू रे? गाडी गिडी कसं काय चालू आहे?
पोलीसवाला काय आलं?
हो.
पोलीसवाला काय आलं? मग कोणी यायचं असलं तर.
तर मंडळी, आमची गँग कोणीकडे येऊन राहिली, बारीक बारीक पोरं. हे काय पुढं पोर आहे आपला. है है कसे निघले, है है. तर मंडळी, आपण चाललो भाई घरी. इथं गरणवालच्या कंपनीत मध्ये मंदिराचं काम चालू भाई. चाललो भाई, आज काही काम नाही, काहीच नाही भाई, नुसतं बसलो बसलो चाललो. काही मिळ नाही आज बी, गाडी काही भरत नाही, काही मिळ नाही, जाऊ दे. चलो भाई, असंच का नाही आपलं महिना 15 दिवस आता काय. तर सरपंच मळ्यात आहे, मी सरपंचाला भेटवतो. तर मंडळी, आम्ही सरपंचाच्या मळ्यात आहे. सरपंचाचं काय नाव रे तू? पोरे आहे सरपंचाचा. वाकडे तिकडे थोबड करावं ते हाय कस धोका काढतो. शाळेत जात नाही ते काही नाही, खुशाल गल्ल्या निंडतो, गल्ल्या निंडतो ना रे. हाय हाय इकडं लड्डे खिक खिक करू लड्डे. इकडं सरपंच गाड्या धुरू राहिले. घरचं वाशिंग आहे त्यांचं, घरचं वाशिंग आहे ना.
हा हाय हाय. तर भाई, तुपली बहीण कुठे आहे रे? कुठे आहे?
श्वेता.
अरे ती तुपली दिदी, दिदी तुमची लहानी.
छोटी.
हा.
घरात.
तिला घरी ठेवून तुम्ही बाहेर फिरायला आले घरी इकडं. हा हा.
ते बघा.
हा, जास्त नाटके नाही करायचं बेट्या. हा, काय खाल्लं सगळी? काय खाल्लं तर?
पुशी.
तो काय खाल्लं सगळी? शाळेत गेला का तू? काय केलं?
नाही, आज सुट्टी.
कशा सुट्टी होती आज?
असाच.
हा, असंच कशी सुट्टी? हा.
खेळायची.
गल्ल्यान किती हिंडत तुम्हाला सांग, गल्ल्यान किती हिंडत मी फिरत बहुत हिंडतो ना?
बोट बोट.
हा.
बोट.
काय नाव तुझं?
आरो.
हा, आरव. तुझ्या पप्पाचं नाव काय आहे?
मन्नू.
मन्नू. काय नाव आहे?
आम्ही यायला सोडून येतो एक
हा ना, सरनेम? सरनेम?
ए सरनेम.
तर मंडळी, आम्ही निघलो सरपंचाच्या गाडीमध्ये थोडस बाहेर चितेगावला. तर सरपंच गाणे गिणे लावून राहिले. आता सरपंच गाडी रिवर्स घेते. इकडं मागं अमोल सर बसलेले. अमोल सर, हाय.
हाय Kalu.dada.
कसं चालू अमोल सर ड्युटी वगैरे? होय, ड्युटी कसं काय चालू तुझी?
युट्यूबला आहेस ना मग ते.
अरे काय आला टाकता बाबा ते.
हे बा, असे लाजते आमच्या गावाची मुलं. अमोल पहा कसा लाजतोय, त्याला असं भेज नाही भाई. काय हो सरपंच?
नाही नाही,
हा, एन्जॉय करायचा भाई. चलो भाई, हम जा रहे अभी चितेगाव. तर मंडळी, आम्ही आलेलो आहे लिपणी फाट्यावरती. इकडं सरपंच गाडी चालत आहे, इकडं अमोल सर बसलेले आहे. तर चलो भाई. तर भाई, सरपंचाच्या गाडीमध्ये बसले नंतर मला फोन आला, मळ्यात जायचंय. तर मी त्यांना म्हणलं जातो मी, मी येतो मळ्यातून, कारण की घरची मंडळी आणून सोडायची भाई. चलो, कल्याण जा रहा मैं, गाडी ले भाई की. तर चला भाई. तर मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या मळ्यापाशी. इकडं काहीतरी मॅटर चालू आहे बहुतेक, कोणीतरी येईल वावरावाले. तर चलो भाई. भाई, आपण आलेलो आहे आपल्या मळ्यामध्ये. पलाटिंग आहे तिथं, पलाटिंगचं काहीतरी मॅटर चालू आहे, आपल्याला काही माहीत नाही त्यांचं. तिथं लय मोठे लोक येईल. तर चलो भाई, ये अपना जा रहा भाई एकदम असा विषय. तर माझी मुलगी इकडे हिंडते, हे बघू शकता तुम्ही. ही सकाळपासून आज दुपारपासून शाळा आहे. कुठे हिंडू राहिली कुत्रे?
येत होते मम्मी कल.
चला लवकर, आता जायचं आपल्याला घरी. काय केलं का आज?
आज का?
हा?
खेळलो दिवसभर.
काही सोयाबीन उपटी.
सोयाबीन उगेल का?
हा.
हरभऱ्यामध्ये का?
हा.
ती उपटिली का? तर चलो भाई, हम आ गए अभी खेत में. तर आम्ही आलेलो आहे आता खेतात, शेतामध्ये. हे आमच्या इकडे बहुत आहे. तर चला. तर भाई, आम्ही चाललो आता पै पै. ही त्याला दे ना टाकून आता, बस झाला असं ना आता. हे शेतात असल्यावर असंच येईन सर. तर चलो हे आपण परत ट्रिप मारायला चाललो. ही कंपनी आपल्या शेजारी. परत ट्रिप मारायला चाललो आपण. हाय सोमनाथ. तर मंडळी, आपण आलो परत फाट्यावरती. आता डबल एक ट्रिप मारणार आपल्याला मळ्यात मोटरसायकलवरती. मग आपलं मळ्यातलं काम संपत, आपल्याला थोडंसं सिटीत जायचंय. तर चलो भाई. तर मंडळी, आम्ही आलो भक्ता मावशीच्या घरी. भक्ता मावशी, हाय हाय. कुठं आहे तू?
मावशीने पोळ्या केल्या.
हा?
भाजी करू.
तर तिना स्वयंपाक करते ती, बघू आपण. काय भक्त मावशी, काय करते तू?
स्वयंपाक.
स्वयंपाकाला काय आज भाजी?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी आहे. अजून काय ठेसा वगैरे नाही, लोणचं वगैरे?
नाही नाही, पोळ्या आहे, पोळ्या.
कसल्या पोळ्या आहे? पुरणाच्या का कसल्या पोळ्या गेल्या तू?
हो.
अरे वाव. तर चलो भाई, इथं स्वयंपाक चालू आहे. हसू हसूच दमली ते आता. मित्रांनो, हा शरद भालेकरचा मुलगा बघू. मित्रांनो, आपल्याकडं आहे शरद भालेकरचा मुलगा. तुझं नाव काय रे?
उदयन शरद भालेकर.
काय?
उदयन.
प्रेमानं सांग ना, काय नाव तुझं?
उदयन.
तुझ्या वडिलाचं?
ऋतुजा शरद.
तुझं नाव काय आहे?
उदयन.
उदयन शरद भालेकर. तुमच्याकडं हॉटेल आहे का?
हा, लय लांब आहे, मोठं घर.
हां.
मोठं घर.
तुमच्या हॉटेलीवर काय काय खायला?
लय मोठं.
काय काय तरी पण?
मला माहित नाही पण.
मला आम्हाला द्या ना. हां.
एक जीन्स पता है, पिझ्झा, रोटी, पिझ्झा.
आम्हाला द्या सांगा. काहून?
आम्ही नाही नाही.
आम्हाला द्या ना राव.
बोला.
हां, पाणी प्यायचं का तुला? काय नाव तुझं?
उदयन.
मला तुमच्या हाटलीवर जेवण द्या ना राव.
हो?
द्या सांगा.
नाही.
नीट बसा ना तुम्ही असं नीट नीट. तुम्ही शाळेत जात नाही का?
जाते ना.
हां, शाळेत काय शिकित तुम्हाला?
अरे आता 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 मीच नाही झालं, सुट्टी लागली तर.
आज सुट्टी ना आमच्या शाळेत.
हो का? सुट्टी म्हणजे आता शाळेत जात नाही का?
2 दिवस.
तर मंडळी, आम्ही चाललो फाट्यावरती. बघू काय आहे, कसं काय नियोजन आहे काय आहे.
काय शूट करायला भेटलं नाही आपल्याला काही एवढं, त्याच्यामुळं. तर चलो भाई, फाटे भाई, ये गणेश स्टील कंपनी हमारी गावापाशी आमच्या गणेश स्टील. चलो भाई, चालू आज रविवारची बी चालू आहे. तर चलो भाई. मंडळी, आपण आलो होतो गावामध्ये, आपल्याला भेटले बाळू गजले. हाय बाळू गजले.
How are you?
I am fine. कशी तब्येत पाणी कशी तुमची?
Okay. एक नंबर.
कस काय चालू आहे ड्युटी ड्युटी?
मजा, आनंदी आनंद.
तर आता आमचा मित्र येत आहे उद्धव शिंदे. हाय उद्धव. ते येतोय. इकडे बाबा बसलेले, बाबा बाबा खूप एन्जॉय करते.
आला आला. आला.
टायगर अभी जिंदा आहे.
आला आला आला.
हा?
हा, हा, आला ना.
हाय उद्धव.
हाय.
कवाची वाट बघतोय मी तुझी, मला करमत नाहीये. सकाळपासून तुला 10 कॉल केले मी. तू कोणाची मौतीला गेला होता तू?
ते पाहुणे वारले होते ना.
कोण वारलं होतं?
ते आता म्हाताऱ्याच्या आत्याचा नवरा.
हा हो का? तर
आत्याच्या पोरीचा नवरा.
नवरा, अच्छा अच्छा, ठीक आहे. मग खूप दूर होतं म्हणे, सिल्लोड पैसे होतं तिकडं.
सिल्लोड लांब जवळ झालं, इतकं लांब होतं ते.
हो का?
लांब काय नाही पुढं.
हा.
ते तळेगाव.
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दावड.
बा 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 बा, बरंच लांब गेलो सगळे. तू 1 वाजता मौत होती ना ती.
1 वाजता ते.
तर चलो मंडळी, हम जाते अभी फाटे पे, अभी टाइगर अभी जिंदा है, यहाँ पे बैठे वाले हैं. तर चलो शिवराज कड. हाय शिवराज. शिवराज बाळ रोड राहिलं. चलतो भाऊ आमच्या घरी. इकडे पाय, इकडे. ए बाई, अय ए बाई. तर मित्रांनो, हे बघू शकता आमचा शिवराज आहे. हा लय आचपळ झालेला आहे, रडू राहिला तो आता. आमचा बाळा पा कसा खेळतोय. बाळा, अ बाळा. मंडळी, आम्ही आलो होतो शिवराजला भेटायला. आमचा शिवराज लय हुशार आहे बाई. आता काय म्हणतो काय काय भाऊ, बिस्किट देऊ का तुला? हां, काय लागत? काय चालत आतुकडं चालत, आतुकडं चालत, हां कुणाकडं चालत, पप्पाकडं चालत. रडायला येईल तो आता. रडू गिडू नको भाई. हां, लय मारीन धरून. चला जा आत्याकडं. या आपल्याकडे फटके डायरेक्ट मग.
तर भाई यो काही बोलत नाही भाई. चलो भाई, अभी मी आता मी निकालतो, मी जातो आता मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आलो होतो आपापशी. आपाचं काय काम चालू आहे? आपा, काय चालू तुझं? काय चालू आहे? कशाचं मंदिराचं काय?
मंदिरात.
तर भाई, त्यांच्याकडे मंदिर आहे, असं बघू शकता तुम्ही इकडं. तर भाई, असं मंदिर आहे यांच्यापाशी. असा विषय हार्ड आहे डायरेक्ट. मेहनत का फल आहे भाई, असे काम करते ते. कॉलेज ना कामामध्ये कस काय आपा?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा, केवढं आहे मंदिर? खरं केवढं आहे?
10,000.
एक तर भाई, जे मंदिर पाहिलं तुमचे 10,000 रुपये मंदिर पुरं सागवानी आहे. हे अवश्य भेट द्या निपाणीमध्ये, काही विषय नाही भाई. बैलगाड्या पण बनवतो रोज गौरव. गौरव बैलगाडी बनेल
ते तिथं दाखवा ना.
भाई, तुम्हाला दाखवतो मी, तरी पण आहे.
घ्या तिथं.
या असं सिस्टम भाई, ऐकून बनली नाही ती, पण चालू तिचं काम. बैलगाडी एकदम सागवानी भाई, काही विषय नाही आहे. कधी त्याला बी या तुम्ही, भारी बैलगाडी आहे. हे असं काम करते भाई ते, मेहनत आहे भाई, तब बिकता भाई. तर चालतो भाई, एक नंबर कारागीर आहे भाई, काही विषय नाही भाई. देवघर गाडी बैल एक नंबर सागवानी भेटत भाई. हाय की नाही रे गौरव? हा, द्यायचे भाई. हा, आता उद्धवनं कापूस वगैरे आणून टाकलेला आहे. आम्ही चाललो फाट्यावरती फिरायला भाई. असंच आहे गावाकडे गोष्टी, म्हणजे असंच आहे खरे भाई.
हो,
हा, कसा आहे विषय भाई, गावात असलं असं आहे, सिटीत असलं का कॅ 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 राहतं खरे.
एकदम हार्ड. हो, खुल्ला वातावरण भेटत नाही.
आणि त्याच्यामुळे गावात राहायचं भाई. वातावरण लय भारी भाई गावाकडं. संध्याकाळ कृष्णाच्या टपरीपाशी आलो आम्ही.
तू बी आता खरंच सांगितलं अरे बा काल दादा मला.
हा भाई, काय झालं भाई तो?
अरे ते बकरी दुखू राहिलं.
हा,
तिला म्हातारीला ते गोळ्या आणायला गेली भालगाव फाट्यावर, मग फोन घेऊन गेली तिकडे.
कोण?
फोन आला का पाहुणा काय तिकडे बी जायचंय तिथून आलं.
हा, मग जाय ना भाई, मी तुला म्हणलो का काही भाई? आम्ही चाललो आता फाट्यावरती. मी याच्यासाठी फोन केला होता. कोण आहे काय बसायला येत असलं तर ठीक आहे, नाही तर भाई आता वाचून एवढं काही बंद नाही पडलं भाई मग आपलं.
हो ना तुम्ही.
होय, याच्या वाचून काही एवढं राहिलं नाही माझं.
हा? अरे इकडे पाय ना दादा.
हा भाई, त्याला फोन येईल. चलो भाई. मी मंडळी आलो होतो आमच्या मित्राच्या दुकानामध्ये. तर हाय मित्रा, कशी आहे तुझं तब्येत वगैरे?
कसं आहे?
तू भेटत नाही काही नाही.
चांगली आहे. तुमची कशी आहे?
एकदम छान आहे.
छान.
काय कसं चालू तुझा धंदा पाणी?
चांगला चालू आहे. तुमचा कसा चालू आहे?
एकदम व्यवस्थित चालू आहे, एकदम ओके भाई.
तब्येत वगैरे? लय दिवसानंतर.
आपले मित्र आहे भाई, मंदिरापाशी दुकान यांचे, यांना 100% भेट द्या भाई. यांच्याकडे सगळे कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक लस्सी बिस्सी सगळं ऐक नाही रे? सांग त्यांना.
आपले नुसतं तेच तर ना, दात दिसू राहिले नुसतं.
हा हे काय भाई, दिसत नाही म्हणणार अवघड आहे.
चांगला दिसू राहिला.
तो ज्याच्यामध्ये ते हे भारी दिसते ना हे. तर चलो भाई, असे दो सामान लेंगे, बाहर जाएंगे.
यो मॅन, बाय.
हा, हे ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता भेटू नवीन व्हिडिओमध्ये भाई. मी 2 दिवसाच्या नंतर ब्लॉग टाकतोय तुम्हाला, सॉरी तुमची. तर भेटू सगळ्यांना, राम राम.
हा, 7 वाजता येतो, 10 वाजता घरी येतो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा भाई. इकडं सूरज आहे भाई, सांग रे त्यांना सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चांगलं करा म्हणा.
Okay okay.
हां.